मान्यवर माझे सर्व सहकारी शिक्षक तसेच माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज माझा सर्वांना माझा नमस्कार व सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी अनिता सतीश सराफ, ग्लोब मिल मनपा माध्यमिक शाळेत म्हणून कार्यरत आहे. इयत्ता दहावी, विषय गणित, भाग दोन मध्ये प्रश्नपत्रिका पहिला, त्यामधील उपप्रश्न, बहुपर्यायी प्रश्न याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला यंदा दहावीच्या वर्गाला जलसुरक्षा हा विषय श्रेणी विषयात समाविष्ट करण्यात.